येशू हा माझा मित्र जाण, पाठिंबा मेंढपाळ. येशू हा माझा मित्र जाण, पाठिंबा मेंढपाळ. गुरु उपाध्याय दयावान, वराजाही ते जाण. गुरु उपाध्याय दयावान, वराजाही ते जाण. येशूचे नाम गोड फार, दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि महान नावात सुवार्तेच्या ह्या सत्रामध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय पाच आणि वचन सात मध्ये आपण असे वाचतो, जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल. दया हा परमेश्वराचा गुण आहे. मनुष्य ज्या पात्रतेचा आहे त्या गोष्टी परमेश्वर त्याला देत नाही, हीच परमेश्वराची दया आहे. मनुष्याची पात्रता काय किंवा योग्यता काय, तर शिक्षा. मनुष्य आपल्या पापी स्वभावामुळे आणि पापाच्या कार्यांमुळे आपणासाठी परमेश्वराकडून क्रोध साठवत आहे. परमेश्वराकडून त्याला काहीतरी मिळेल ती म्हणजे केवळ नरकाची शिक्षा होय. ह्या शिक्षेपासून मनुष्यांना वाचवण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने शरीररूप धारण केले. स्वतः मनुष्यांचा दंड त्याने स्वतःवरती घेतला आणि वधस्तंभावर सहन केला. त्याने मरणाचा अनुभव घेतला आणि मरणामधून तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला, जेणेकरून जो व्यक्ती त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्या व्यक्तीचा नरकाच्या शिक्षेत नाश होणार नाही, परंतु तो पापक्षमा अर्थात तारण प्राप्त करून परमेश्वराकडून सार्वकालिक जीवन प्राप्त करेल. हीच तर परमेश्वराची दया आहे की ज्या शिक्षेस मनुष्य पात्र होता ती शिक्षा त्याला मिळाली नाही. का? कारण ती शिक्षा स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताने सहन केली. जो व्यक्ती परमेश्वराकडून दया प्राप्त करतो त्याच्या जीवनाच्या द्वारे इतरांना परमेश्वराच्या दयेची ओळख होते, अर्थात तो देखील दयाळू होतो, जेणेकरून न्यायाच्या दिवशी परमेश्वराची दया जेव्हा प्रगट होईल तेव्हा त्या व्यक्तीवर दया केली जाईल. तुम्ही देखील प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवून परमेश्वराच्या दयेस पात्र ठरावे, हीच परमेश्वराकडे आमची प्रार्थना आहे. धन्यवाद.